रुग्णालय एक अशी जागा जिथे जीव वाचतात, पण इथेच एखाद्याचं आयुष्य संपतं. तेव्हा प्रश्न उभा राहतो, चूक कुठे झाली? ही कथा आहे एका तरुण आईची, जी आयुष्य देताना स्वतःचंच आयुष्य गमावून बसली. ती 19 वर्षाची पायल लालबागी, स्वप्नांनी भरलेली गर्भवती. घरातल्या प्रत्येकासाठी छोट्या बाळाचं आगमन म्हणजे एक उत्सव होता. तिचा हसरा चेहरा, तिचा आत्मविश्वास, सर्व काही ठीक चाललं होतं. प्रसूतीची वेळ जवळ आली आणि कुटुंब तिला ससून रुग्णालयात घेऊन आलं, कारण त्यांना विश्वास होता, सरकारी रुग्णालय म्हणजे तज्ज्ञ डॉक्टर, अनुभवी स्टाफ आणि सुरक्षित वातावरण. पण त्या दिवशी त्या चार भिंतींमध्ये काय झालं हा अजूनही प्रश्नच आहे. ती 25 नोव्हेंबर दुपारी 4:30च्या सुमारास ससून रुग्णालयात दाखल झाली. तिच्या चेहऱ्यावर थोडी भीती होती, पण त्याहून जास्त उत्सुकता होती. आज माझं बाळ माझ्या मिठीत येणार, हेच ती म्हणत होती. 26 नोव्हेंबरला तिला डिलेव्हरीसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं. परंतु काही तासानंतर कथा बदलायला लागली. कुटुंबियांना वारंवार बाहेर थांबायला सांगितलं जात होतं. माहिती मिळत नव्हती, डॉक्टर भेटत नव्हते आणि आत काय घडतंय याची कुणालाच कल्पना नव्हती. मधल्या वेळेत कुटुंबियांनी हाका देखील मारल्या, काही माहिती द्या, तिची तब्येत कशी आहे? पण उत्तर मिळालं, थांबा, तिची प्रक्रिया सुरू आहे. अचानक सायंकाळ झाली, पण माहिती आलीच नाही. आणि मग 27 नोव्हेंबरला डॉक्टर आले. चेहऱ्यावर गंभीरता, आवाजात ठामपणा नाही. त्यांनी सांगितलं, गर्भवती महिलेची तब्येत बिघडली आणि आम्ही खूप प्रयत्न केले, पण ती वाचू शकली नाही.
मावशी, काय दिवसापूर्वी तुमची जी लेकरं होती ते हॉस्पिटल ससून हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीच्या दरम्यान त्याचा मृत्यू झाला होता, ते एक्सपायर झाली. काय नेमकं प्रकरण होतं आणि काय घडलं होतं त्या दिवशी?
मी माझ्या मुलीला म्हणजे पायलला मी 25 तारखेला 4-4:30च्या दरम्यान ससूनला ॲडमिट केलं होतं. 25ची पूर्ण रात्र मी तिच्यासोबत होते. पूर्ण रात्र हिंडले मी तिच्यासोबत. मी झोपले नाही किंवा काही नाही. तिचं दुखतंय म्हणून अख्ख्या रात्र हिंडत होते. जास्त त्रास व्हायला लागला म्हणून डॉक्टरांना मी म्हणलं की ना तिला त्रास होतोय, तुम्ही सीझर करायला घ्या. त्यांनी काय ऐकलं नाही. शेवटी मी तिला घेऊन 5:30 पर्यंत फिरले फिरले. 5:30 वाजता मी तिला नेऊन डिलिव्हरी वॉर्डमध्ये सोडून आले. बेडवर सोडलं. तिला एवढं पण म्हणलं, बाळा मी बाहेरच आहे, मी कुठं नाही जाणार आहे, मी इथंच थांबते.
तेवढीच काही बोलली असेल माझ्याबरोबर ती. त्याच्यानंतर मला सकाळी 6:45च्या टायमात मला आवाज दिला पायल म्हणून. म्हणून मी पटकन गेले तिथं. तिथं गेले तर ती एक नर्स होती, कोण होते हे मला काही माहीत नाहीये. त्यांनी आवाज दिला, मी गेले. त्यांना म्हणलं पायलची मी नातेवाईक आहे. मला म्हणतात की तुम्हाला किती वेळ झालं बोलवतोय, तुम्ही का नाही आले? म्हणलं तुम्ही एकच आवाज दिला, एका आवाजात मी इथं आले म्हटलं. त्याच्यानंतर त्यांना विचारलं काय झालंय मुलीला, मुलगी कशी आहे? एकही उत्तर दिलेलं नाही त्यांनी. मुलगी बरी आहे किंवा तिला काय झालंय हे पण नाही सांगितलं. त्याच्यानंतर परत बाहेर हाकलून दिलं. मी बाहेर येऊन बसले. मग रजिस्टर मेंटेन करतात त्यांनी बोलवलं आणि मला म्हणले की आधार कार्ड आणा. मी आधार कार्ड घेऊन गेले तिथं. त्यांनी फॉर्म भराय घेतला. मला विचारलं काय झाले, मुलगा की मुलगी? म्हणलं दाखवलंच नाही तर तुम्हाला सांगू काय, मी काय सांगू म्हणलं मी. मग मला म्हणले नेऊन दाखवलं की मुलगा झालाय. मग मी बघितलं बाळाला जाऊन, बाळ व्यवस्थित होतं. मग नंतर न म्हणले मिस्टर आहेत का? तर म्हणलं हो आहे मिस्टर. मग बाहेर पाठवून दिलं मला. परत म्हणले तुम्ही बाहेर जा, तिच्या मिस्टरांना पाठवून द्या. माझे जावई तिथं गेले फॉर्म रजिस्टर मेंटेन करायला आणि मी बाहेर गेले. तोपर्यंत आतमधनं एक मावशी आली. त्या मावशींनी मला म्हणले स्ट्रेचर धरू लागा. स्ट्रेचर धरू लागा म्हणले ना आतमध्ये घेऊन गेले. मी आतमध्ये गेलं, मुलीला बघितलं मी. मुलगी माझी बेशुद्ध होती पूर्ण, तिला बिलकुल शुद्ध नव्हती. आणि मी तिला हाक पण मारली, पायल पायल. तिने हू का चू नाही केलं. तिच्या गालावर मारण्याचे निशाण होते, मांडीवर होते, पोटावर होते. त्याच्यानंतर तिच्या अवघड जागेला कट होता, खूप मोठा कट होता. हे मी पहिलं पण सांगितलेलं, मी आत्ता पण सांगते की मुलीला मारहाण झालेली आहे. मी स्वतः डोळ्यांनी पाहिले, मी काही खोटं बोलत नाही, काही नाही. आणि मग नंतर तिला आवाज बी दिला, तिने काहीच नाही रिप्लाय केला नाही. मग तसेच तिचे कपडे वगैरे फाडले, तिला गाऊन घातला, मी स्ट्रेचरवर धरून उचलून ठेवू लागले. रक्त इतकं वाहत होतं ना, ते रक्त बघून मला कसं तरी झालं. तुम्ही पूर्ण रक्तानी भरले होते, अक्षरशः माझी साडी सगळी ओली झाली होती रक्तानी. मी तिला उचलून ठेवलं आणि ओटीपर्यंत नेऊन सोडलं. त्याच्यानंतर ओटीमध्ये ती सकाळी 7:30ला ओटीला गेलेली, त्यांनी 11:15ला तिला बाहेर काढली. मग हे 2 तास त्यांनी काय केलं आम्हाला माहीत नाही. त्याच्यानंतर परत मध्ये आले, म्हणले आम्हाला सही द्या की पेशंटला रक्त चढवायचंय म्हणून आमच्याकडून सही घेतली. पण नंतर सांगितलं की आहे ना तिचा रक्तस्राव काही थांबा नाही, तिची पिशवी काढायला लागल. परत सही घेतली. त्या घाई गडबडीत की तुमचं पेशंट सिरियस आहे, असं आहे तसं आहे म्हणून आम्ही पटापटा सह्या करून दिल्या डॉक्टरांना. एवढी आम्हाला घाबरवलं होतं त्यांनी प्रमाणाच्या बाहेर. शेवटी 11:15ला पेशंट बाहेर काढलं तर पूर्ण पॅक करून आणलं होतं. त्याला जरा सध्या अशी ही नव्हती, त्या पुरीचे फू का चू नव्हतं पुरीने केलेलं माझ्या, इतकी सिरियस होती ती. त्यांनी सगळं रक्त अरेंज केलं, ICU arrange केली, आम्हाला कुठलंच काही सांगितलं नाही. सगळी त्यांची त्यांचीच धावपळ होती. ICUला नेऊन टाकलं, म्हणले 4 बॅग रक्त भरलंय तिला, रक्त भरलं. आम्हाला माहित नाही रक्त भरलं नाही भरलं, काही माहित नाहीये. आम्ही बघितलं नाही, आम्हाला काही सांगितलेलंच नाही.
कधी झालं तिचं लग्न?
लग्न तिचं 20 जानेवारीला झालं होतं. 20 जानेवारी.
शिक्षण काय झालं त्याचं?
थर्ड इयरला, थर्ड इयर झालं होतं तिचं.
काय त्याच्या पुढं काय करायचे अम्बिशियस होते, काय करणार होती ते पुढे आयुष्यामध्ये?
तिला बँकेत जॉब करायचा होता, बँकेत जॉब करायचा होता. लग्न केलं, लव्ह मॅरेज झालती तिची. लग्न झाल्यावर तिला ती म्हणली मला शिकायचंय, पण दिवस गेल्यानंतर घरी राहिली. परत बाळाचे स्वप्न तिने रंगवले होते, बाळासाठी हे करन ते करन, सारखी म्हणायची मला मुलगा झाल्यावर मी हे करणार आहे, मी ते करणार आहे. लई करत होती, तिला खूप आनंद झाला होता. आनंद झालता तिला.
अक्षरशः वाईट परिस्थिती आहे तुमची. या परिस्थितीमध्ये काय म्हणजे तुम्ही काय नेमकं?
माझ्या 5 मुली आहेत मला, त्यातली माझी 4 नंबरची मुलगी आहे. मी खूप कष्टाने वाढवलं होतं माझ्या पोरीला, लहानाचं मोठं केलं मी. त्यांचे शिक्षण गेलती जेणेकरून की पुढे जाऊन धक्के नाही खावं माझ्या मुलींनी, म्हणून मी म्हणायचे तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा. खूप कष्टाने वाढवलं होतं मी माझ्या मुलींना.
काही त्या दिवशी तुम्ही हॉस्पिटलमध्ये होते, काय काय हॉस्पिटलमध्ये?
मी 7, 7:15 पर्यंत मी गेलते हॉस्पिटलमध्ये. 7, 7:15 पर्यंत गेलते. ओटीच्या बाहेरच जाऊन मी थांबलेले. त्यावेळेस माझ्या मम्मीची पूर्ण रक्ताने साडी भरलेली. मी ते रक्त बघून म्हटलं, तू अशी का हे आहेस? तर तिने एक्सप्लेन केलं की मी गेलते आतमध्ये स्ट्रेचरमध्ये नाही का तिला उचलायला, माझ्या बहिणीला उचलायला. मी विचारलं पण की तू का उचललंस, तिथे कोणी नव्हतं का? तर ती म्हटली की माझ्यासोबत एक मावशी होत्या, त्या मावशींनी धरू लागल्या तिला स्ट्रेचरवरती टाकायला. पण मला एक्झॅक्टली हे कळत नाहीये की बाकीचा स्टाफ असताना माझ्या आईने किंवा त्या मावशीने का उचललं आणि तिला एकटं का टाकलं, त्या अवस्थेमध्ये तिला एकटं का सोडून गेले. आणि ज्यावेळेस मी तिथे थांबले त्यावेळेस एक्झॅक्टली 4-5 जण पळत पळत आले, पेशंट सोडून तिथनं ओटी मधनं पळत पळत आले, आमच्याकडे फॉर्म घेऊन आले की तुम्ही याच्यावरती सही करा. मी एक्झॅक्टली विचारलं कशासाठी सही हवी आहे. मी त्या ज्या मेन डॉक्टर होत्या त्यांना मी विचारलं की माझी बहीण कशी आहे, वो ठीक है क्या? मैंने 3 बार पूछा उनको कि मैं वो ठीक है क्या, वो ठीक है क्या? उन्होंने एक बार भी नहीं जवाब दिया.
तर आपल्याला काय वाटतं की हॉस्पिटलकडनं काय हलगर्जीपणा झालेला आहे किंवा काय आरोप?
हो, झालेला आहे हलगर्जीपणा. त्यांनी तिला एकटं सोडायला नव्हतं पाहिजे आणि त्यांनी सोडलं तर सोडलं, त्यांनी नॉर्मल पण केलं, तिचं बाळ व्यवस्थित आलं, मग तिला काय कसं काय असं झालं, ती कशी काय पोट पण फाडलं वाटतं तिचं, सिझरिंगचा प्रकार पण केला, 3 वेळेस त्यांनी ते अटेम्प्ट केलं.
नंतर वरनं पोट पाडलं परत.
तुम्ही विचारलं ना तर डॉक्टरला तुम्ही काय ट्रीटमेंट करताय?
आम्हाला एक्झॅक्टली कळतच नव्हतं. आमचं पेशंट इतकं सिरियस होतं, खूप सिरियस होतं. आमच्या घरात असं
ही जी सिरियसची अवस्था आहे ते आधीच सिरियस होते का हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर झालेली?
एक हॉस्पिटलमध्ये सकाळी 6च्या नंतर तिला तसं झालेलं आहे. ती एकदम व्यवस्थित होती, एकदम व्यवस्थित. तिला वाटत पण नव्हतं की असं काही होईल. तिच्याकडे डॉक्टर पूजा, डॉक्टर पूजा, पूजा आणि साक्षी नाव होतं त्यांचं.
काय डॉक्टरचं नाव काय होतं? काय मागणी करता आपण आपल्या एका बहिणीसोबत असं झालेलं आहे?
मला काय म्हणायचंय, आज माझ्या बहिणीसोबत झालंय, पण बाकीच्या पण बहिणी आहेत, बाकीच्या पण लेडीज आहेत, त्यांच्यासाठी आपण करू शकतो ना चेंजेस. आपण आपल्यासाठी स्वतःसाठी तर नाही केला चेंजेस, पण ती त्यांच्यासाठी तर आपण चेंजेस करू शकतोय.
बाकीचं तरी संरक्षण होईल ना बाकीच्या लेकी बाळांचं, त्यांचा तरी जीव वाचन ना.
होईल ना.
आता आमचं
ससून
आणि माझं असं म्हणणं आहे, माझं पर्सनली
गेलं.
हॉस्पिटलच्या
असं म्हणणं आहे की जो लेडीज वॉर्ड आहे तिथला पूर्ण ओटीचा वॉर्ड आहे, तिथे पूर्ण लेडीजच असतात, पण त्यांच्यामध्ये पण मॅनर्स नावाची गोष्ट नाहीये की एखाद्या पेशंटला काय बोलावं. माझ्या बहिणीला स्वतःला म्हटले की तू मूर्ख आहेस, तुझी डिलिव्हरी होणं शक्य नाहीये, तिला असं मॅनिप्युलेट केलं.
ही
अशी म्हणतात ते.
खूप घाण बोलले ते.
कोणी सांगितलं तुम्हाला? तुमच्या बहिणीने सांगितलं होतं हे?
माझ्या मम्मीने सांगितलं मला.
काय म्हणलं होतं ताई?
म्हणले फिरत नाहीये, तिची पिशवीचं तोंड उघडलं नाही, तू फिर, नाही फिरली तर तुझी डिलिव्हरी होणे शक्यच नाहीये म्हणले, तू अशीच पडून राहा, असे बोलले तिला. मी मग नंतर तिला घेऊन फिरले पण पूर्ण रात्र.
मिसबिहेव पण करायचं.
इतके घाण बोलतात ना, खूप घाण बोलतात डॉक्टर लोक खरंच. आणि आहे ना, आमच्या ससून विरुद्ध आमची काहीच तक्रार नाहीये.
सिस्टर लोक, स्टाफ पूर्ण.
आम्हाला तिथंच यायला लागतं. ऍक्च्युअली मी माझ्या लहानपणापासून ससूनला येते, काहीतरी विश्वास आहे म्हणून येतो आम्ही ना तिथं. मग आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की डॉक्टरांनी नीट पेशंटकडे लक्ष दिलं पाहिजे आणि जेणेकरून शिकाऊ डॉक्टर पाठवू नका.
शिकाऊ डॉक्टर आले नाही पाहिजे.
तिथं पण माझ्या मुलीच्या वेळेला इंटर्न हे कर, इंटर्न ते कर, सगळं इंटर्नला करायला लावलं, पण स्वतः उठून मोठ्या डॉक्टरांनी काही केलेलं नाहीये. मग माहित नाही आता हे कुणाच्या हातून घडलंय आणि काय घडलंय हे आम्हाला माहित नाही.
पुढं काय माग करताय आपण आता?
एवढीच मागणी करतो की डॉक्टर लोकांनी जरा पेशंटकडे लक्ष दिलं पाहिजे. टीमना एवढीच विनंती आहे आमची की आहे ना, ससूनवाल्यांनी फक्त पेशंटकडे जास्त लक्ष द्या आणि एक्सपिरियन्स डॉक्टर पाठवा, शिकाऊ डॉक्टर पाठवू नका, एवढीच मागणी आहे. जेणेकरून आम्ही तिथं विश्वासाने येऊ परत. खूप लोक विश्वासाने येतात की ज्यांच्याकडे पैसे नाहीये, हे नाहीये म्हणून तिथं येतात लोक विश्वासाने. आमची एवढीच मागणी आहे.
काय काय लोकांना असा प्रश्न पडलाय की ससूनला जावा का नाही जावा. असं झाल्यानंतर लोक भीती भियायला लागल्यात. आता आमच्या शेजारचीच बाई ती मुलगी आणली डिलिव्हरीला, मग ती विचारते आता मी माझ्या मुलीला तिथं नेऊ का नको ससूनला, असं झालंय म्हणल्यावर कसं नेऊ? हा, आणि हे काय बिना झोपल्याशिवाय राहिले असते का? हे झोपल्या नसत्यान का? लोकांच्या लेकरांना ते झोपले, असं झालं, तसं झालं, असे करून आले, तसे करून आले. तुम्ही नोकरी करताय, तुमचा धंदा आहे त्यो. आ तुम्ही बिना झोपता आलेले आहेत का?
ताई, नेमकी ससूनमध्ये जे मिसबिहेव करताय ना, त्याच्याबद्दल थोडं सविस्तरमध्ये माहिती सांगताल का? म्हणजे काय काय त्यांचे मिसबिहेव असतात आणि काय तुम्ही पाहिलं?
म्हणजे की पेशंटचं ते एक्झॅक्टली प्रॉब्लेम समजून घेत नाहीयेत की ती पेशंट त्या ऐकण्याच्या मनस्थितीत आहे की नाही, ते समजलं पाहिजे ना त्यांना की तो व्यक्ती काय कोणत्या परिस्थितीमध्ये आहे, की त्यांच्याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे नाही, त्यांना काय बोललं पाहिजे नाही.
हा. ज्यावेळेस दुखत असताना ती माणूस
त्यांचं एज बघून, तिचं एज फक्त 19 होतं, त्या एजमध्ये तिला कशाची गरज आहे किंवा कशाची नाही हे त्यांनी दोन शब्द प्रेमाचे बोलले असते व्यवस्थित, तर ती व्यवस्थितच राहिली असते ना.
प्रेमाने बोलावा, गोड बोलावा.
आणि तिला ज्या वेळेस आयसीयू मध्ये शिफ्ट केलं त्यावेळेस तिच्या डोळ्यावरती पट्टी बांधली, कशासाठी, काय लपवायचं होतं?
पाईप होता एवढा मोठा घातलेला.
एवढा जाड पाईप होता, हीटर लावलेला तिला, आणि एक्झॅक्टली माहिती पण नाहीये की आम्हाला ती इतकी सिरियस कशी काय झाली, माहितीच नाहीये की एवढी सिरियस कशी काय झाली.
बरीच गेलेली होती ती.
एकदम व्यवस्थित होती ती, एकदम असं काही तिला होईल असं वाटत नव्हतं.
डिलिव्हरीच्या अगोदरचा फोटो आहे ना.
हसत गेली डिलिव्हरीला, हसत गेली डिलिव्हरीला.
आणि मला तरी असं वाटतं की महिलांच्या प्रश्नासाठी तिथे स्टिंग ऑपरेशन झालंच पाहिजे नाही. शेवटी हा महिलांचा प्रश्न आहे, प्रायव्हसी आहे, प्रत्येक महिलेची प्रायव्हसी आहे.
शेवटचा प्रश्न, काय तुमची नेमकी नक्की भावना असेल तुमची वहिनीचा असं झालं?
माझी एकच भावना असेल की माझी बहीण आज गेलीये, पण इतरांच्या पण मुली आहेत, बाकीच्या पण घरात आई बहिणी सगळ्या आहेत, त्यांच्यासोबत असं घडायला नको.
हा. हो.
आज आमच्या मुलीसोबत झालंय, पण इतरांच्या मुलींसोबत हे घडायला नको. आणि मेन म्हणजे जे इंटर्न लोक आहेत त्यांना आतमध्ये काय ओटी मध्ये त्यांना प्रॅक्टिस करायला द्यायची, हे खेळ नाही ना प्रत्येक गोष्टीचा.
हे जीवाशी खेळल्या जात आहे.
18 वर्षानंतर आपण सगळ्या गोष्टी लहान मुलांच्या हातात देतो, मग पेशंट आपण सिरियस कसा त्यांच्या हातात द्यायचा?
दुसरीकडे कोणावरही असा अत्याचार, असा अन्याय होऊ नये अशी आमचे म्हणजे स्वर्गवासी पायल प्रसद्धा हिच्या सासरकडून पण आमची पण अशीच अपेक्षा आहे की दुसरं कोणतंही आता तरुणपणी असे घटना व्हायला लागल्या तर पूर्वी आता सरकारी दवाखाने म्हणजे गरीब लोक, दलित लोक जे प्रत्येक गोष्टीने लाचार असतात ते तिकडे जातात आणि तिकडे जर अशी मृत्यूची घंटा वाजायला लागली, आता त्यांचं काय वय होतं काय, तरुणपणी त्यांच्याबरोबर असा अन्याय अत्याचार झाला लागला तर जी काही सरकारी हॉस्पिटल असतात तिथं आरोग्य समिती असते, त्या आरोग्य समितीने तिथल्या व्यवस्थापनाने या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे आणि जे कोणी गुन्हेगार असतील ह्याच्यात त्यांना वेळीच अद्दल घडवायला पाहिजे अशी आमच्याकडून, आमच्या समाजाकडून, नातेवाईकाकडून अशी अपेक्षा आहे. जर त्यांना वेळीच अद्दल घडली नाही तर मग आम्हाला जे काही संविधानिक आम्हाला काय हक्क आहे, आम्हाला अधिकार आहे, त्या हक्काने आम्ही त्यांच्याकडे बघू आणि काय पुढं करायचं, काय करायचं ते आम्ही आमच्या परीने करू. त्याचा वेळीच यावेळी Sassoon Hospital जे व्यवस्थापन आहे, त्यांच्या आरोग्य समितीने या गोष्टीकडे एक थातूर मातूर गोष्ट म्हणून पाहायला नको. ही फार सिरियसली आणि गंभीर गोष्ट आहे. आज आमच्याबरोबर झालं, उद्या दुसऱ्याबरोबर, तिसऱ्याबरोबर. आता मी सुद्धा नेहमी ससूनला जातो हॉस्पिटलमध्ये, ज्येष्ठ नागरिक आहे, मी सुद्धा ट्रीटमेंट घेतो तिथं. पण तिथला ट्रीटमेंट काय आहे काय नाही, ती आमच्या मजबुरीचा फायदा घेतात तिथले. आणि जास्त करून जे शिकणारे डॉक्टर आहे, कमीत कमी क्रिटिकल पोझिशनमध्ये पेशंट असेल तर तुम्ही शिकायला आहे का आमचाच पेशंट घालतो का? तुम्हाला आमचेच पेशंट मिळतात का? त्याच्यावर प्रयोग करायचा आहे, ही गोळी नाही चालली दुसरी गोळी, दुसरी नाही इंजेक्शन लाव, ब्लड कर, हे ते. तिथं सिनियर सिटीजनसाठी आणि क्रिटिकल पोझिशनसाठी जो पेशंट असेल त्यावेळी त्यांनी मस्ट करून सिनियर डॉक्टरला तिथं त्याच्या पेशंटकडे पाठवायला पाहिजे. आणि हे काय आमचं काही पोरखेळ नाही आमच्या लोकांना, काय तुम्ही शिकायला पाठवता का आमच्यावर?